नमस्कार, bhawana'sRecipe मराठीमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल भरली वांगीची रेसिपी बघणार आहोत आणि विशेष म्हणजे या भरल्या वांगेत आपण जे सारण बनवणार आहोत ते आपण ताज्या मटारपासून बनवून घेतलेलं आहे. त्यामुळे भाजी अगदी वेगळी आणि खूप छान बनून तयार झालेली आहे. त्यामुळे या हिवाळ्यात या भरल्या वांगींना नक्की एकदा घरी बनवून बघा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या भरल्या वांगींची झटपट कृती. सर्वप्रथम मी इथे पावशेर वांगे घेतलेले आहे. वांग्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला मधोमध वांग्याचं देठ कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी अर्ध वांग्याचं देठ कापून घेतलेलं आहे. त्यानंतर मी दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला वांग्यांना मधोमध अशा प्रकारे काप द्यायचा आहे. काप दिल्यानंतर आपण एकदा खात्री करून घेऊया आपलं वांगं आतून किडलं तर नाही. वांगं इथे अगदी मस्त आहे. अशाच प्रकारे आपण सगळी वांगी कापून घेणार आहोत. वांगी कापल्या कापल्या आपल्याला लगेच त्याला पाण्यात घालायचं आहे, कारण वांग्यांचा संपर्क बाहेरच्या वातावरणाशी आल्यास ते लगेच काळी पडतात. त्यामुळे वांगी कापल्या कापल्या लगेच पाण्यात घाला. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे वांग्यांची चव आतून अगदी मस्त होते, त्याचबरोबर ती काळी देखील पडत नाही. आता या वांग्यांना आपण दहा ते पंधरा मिनिटं या पाण्यामध्ये रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण वांग्यांच्या मसाल्याच्या सारणाची तयारी करूया. त्याकरता पॅनमध्ये मी दोन लहान चमचे चण्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. इथे आपल्याला चण्याच्या डाळीच्या पिठाचा खूप जास्त असा वापर करायचा नाही, फक्त दोन लहान चमचे इथे चण्याच्या डाळीचं पीठ घ्या. अगदी मंद आचेवर आपल्याला या चण्याच्या डाळीच्या पिठाला हलका गुलाबी सोनेरी रंग येतपर्यंत छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता चण्याच्या डाळीच्या पिठाला छान हलका गुलाबी रंग आलेला आहे, त्यातून हलका सुगंध देखील छान दरवळतोय. आता इथे गॅस बंद केलेला आहे. या पिठाला आपण प्लेटमध्ये वेगळं काढून घेणार आहोत. त्यानंतर याच पॅनमध्ये मी एक लहान चम्मच तेल घातलेलं आहे. तेलाला छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल इथे छान गरम झाल्यावर मी यामध्ये एक चम्मच जिरं घातलेलं आहे. जिरं तेलामध्ये मस्त असं तडकलं गेलेलं आहे. गॅसचा मी इथे मंद ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. त्याचबरोबर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहे. सोबतच आपण लसण आणि हिरव्या मिरचीला मीडियम टू लो फ्लेमवर छान हलका सोनेरी रंग येतपर्यंत परतून घेणार आहोत. लसूण मिरची छान परतल्यानंतर मी यामध्ये एक लहान वाटी ताजे हिरवे मटार घातलेले आहे. त्यानंतर मटरला देखील आपण छान सॉफ्ट होतपर्यंत या तेलामध्ये परतून घेणार आहोत.
काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या वाटाण्यांवर छान पांढरे असे डाग आलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरला देखील आपल्याला तेलामध्ये मस्त अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता या सगळ्या मसाल्यांना आपण छान गार करून घेणार आहोत. मसाला छान गार झालेला आहे. त्यानंतर या सगळ्या मसाल्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालून सर्वप्रथम बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडं चवीपुरता मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे सर्वप्रथम मी पाणी न घालता या मसाल्याला जाडसर असं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे चण्याच्या डाळीचं पीठ छान ड्राय रोस्ट करून घेतलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपण किंचित असं पाणी घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी इथे फक्त दोन चमचे पाणी घातलेलं आहे. परत मिक्सरमध्ये याला आपण छान एकदा ग्राइंड करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता त्या मसाल्याला मी परत एकदा छान असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. मसाला खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाडसर असा ठेवलेला नाही. पॅन गरम करून यामध्ये मी मोहरीचं तेल घातलेलं आहे. मोहरीच्या तेलाला अगदी मंद आचेवर छान अशा प्रकारे धूर निघतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी वांगी आपण पाण्यामध्ये ठेवली होती ती वांगी पिळून मी या तेलामध्ये घातलेली आहे. गॅसचा इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर आपण या वांग्यांना छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत आपल्याला या वांग्यांना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप जास्त इथे आपल्याला या वांग्यांना तेलामध्ये शिजवायचं नाही. वांगी मस्त साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत तेलामध्ये फ्राय झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता वांग्यांवर छान हलका सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता याला आपण तेलांमधून सेपरेट करून घेणार आहोत. सगळी वांगी मी तेलामधून वेगळी काढलेली आहे. वांगी गार झाल्यानंतर आपण जो मसाला मिक्सरमधून ग्राइंड करून घेतला होता तो मसाला आपल्याला अशा प्रकारे या वांग्यांमध्ये भरायचा आहे. अशा प्रकारे चारी बाजूनी मी वांग्यामध्ये छान मसाला भरून घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला या मसाल्याला वांग्यामध्ये अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. खूप जास्त प्रेशर देऊन प्रेस करायचं नाही. अशा प्रकारे वांग्याला छान प्रेस केल्यामुळे मसाला शिजताना बाहेर पडत नाही. याच अशाच प्रकारे आपण सगळ्या वांग्यांमध्ये छान मसाला भरून घेतलेला आहे. आता हा जो उरलेला मसाला आहे त्याचा वापर आपण पुढे करणार आहोत. वांगी आपण वांगी तळली होती त्याच तेलामध्ये मी परत आणखीन थोडं तेल ॲड केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी ते साधारणतः दोन मोठ्या आकाराच्या कांद्यांचा वापर केलेला आहे. कांद्यांना आपण तेलामध्ये छान हलका गुलाबी रंग येतपर्यंत परतून घेणार आहोत. कांद्याला इथे आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचं नाही, कारण कांदा खूप जास्त ब्राऊन झाला तर आपली ग्रेव्ही छान दाटसर बनणार नाही. त्यामुळे कांद्याला हलका गुलाबी रंगावरच इथे परतायचं आहे.
कांदा छान हलका रंगावर परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे आलं लसूणचं पेस्ट घातलेलं आहे. आलं लसूणच्या पेस्टला देखील छान मिक्स करून त्याचा कच्चेपणा निघतपर्यंत अगदी मंद आचेवर आपण त्याला परतून घेणार आहोत. आलं लसूणचं पेस्ट देखील अगदी मस्त असं परतल्या गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मेथी घालायची आहे. मी इथे साधारणतः एक लहान वाटी मेथीला स्वच्छ धुवून त्याला बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर मेथीला देखील आपल्याला मध्यम आचेवर छान या सगळ्या मसाल्याबरोबर छान शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली मेथी देखील अगदी मस्त अशी मसाल्याबरोबर शिजल्या गेलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला टमाटर घातलेला आहे. मी इथे साधारणतः दोन मोठ्या आकारात टमाटरचा वापर केलेला आहे. टमाटरला देखील आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि याला देखील मध्यम आचेवर छान सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेणार आहोत. टमाटर देखील अगदी सॉफ्ट असं मस्त शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर अशा प्रकारे रळीच्या साहाय्याने आपल्याला या सगळ्या मसाल्याला छान अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळा मसाला छान मॅश केल्यामुळे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होते. मसाल्याला मी छान मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण वांग्यांमध्ये जो मसाला भरला होता, जो शिल्लक राहिला होता तो मसाला घातलेला आहे. या मसाल्याला देखील आपण छान मिक्स करून याला देखील छान तेल सुटतपर्यंत परतून घेणार आहोत. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याच्या कॉर्नरनी तेल रिलीज केलेलं आहे, म्हणजे इथे आपला मसाला अगदी परफेक्ट असा परतला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच धण्याचं पूड घातलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच एव्हरेस्टचा गरम मसाला वापरलेला आहे. दीड ते दोन चम्मच यामध्ये मी तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर अर्धा ते पाव चमचा हळद घालायची आहे. पुरता मी यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. सगळ्या मसाल्यांना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्यांना आपण अगदी मंद आचेवर थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण इथे आपल्याला जरा सांभाळून करायचं आहे, कारण आपण स्टफिंगसाठी जो मसाला तयार केला होता त्यामध्ये देखील थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण इथं थोडं सांभाळून घाला. मसाले अगदी मस्त असे शिजले गेलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालूया. सर्वात प्रथम मी इथे वाटणाचं पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे इथे ग्रेव्ही अगदी छान अशी मिक्स झालेली आहे. आता झाकण झाकून आपण या ग्रेव्हीला अगदी मंद आचेवर छान थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. काही वेळानंतर इथे आपण झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीने छान तेल रिलीज केलेलं आहे. इथे आपल्याला या भाजीची कन्सिस्टन्सी मध्यम दाटसर ठेवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडं पाणी घातलेलं आहे. परत छान ग्रेव्हीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि या रश्श्याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर जी वांगी आपण मसाला भरून तयार केली होती ती संपूर्ण वांगी आपल्याला या रश्श्यामध्ये सोडायची आहे. नंतर अगदी मंद आचेवर झाकण झाकून आपण या वांग्यांना आलटून पालटून छान शिजवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी ते झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता भाजीला एक सुरेख रंग आलेला आहे. वांगे देखील आपले अगदी परफेक्ट असे शिजल्या गेलेले आहे. कट देखील भाजीला अगदी मस्त आलेला आहे. सुवास देखील अप्रतिम येतो आहे. भाजीची कन्सिस्टन्सी देखील अगदी मस्त मध्यम दाटसर झालेली आहे. आता इथे गॅसचा आच आपल्याला बंद करायचा आहे आणि यावर आपण आवडीनुसार कोथिंबीर सर्व करूया. अशा प्रकारे इथे आपली भरली वांगी तयार झालेली आहे. त्याला छान गरमागरम सर्व करूया. या भाजीचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळी, भातासोबत घेऊ शकता. तुम्हाला माझ्या या भरल्या वांग्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि या रेसिपीला आजच घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी झाली ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशा साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.